नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या अनेक सेवा करत असतो. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये त्यांचे जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात, कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतात आणि त्यामुळेच त्यांच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात. तर जन्म देण्याचं काम हे ब्रह्मादेवा देवाचं आहे, पालनपोषणाचं भगवान विष्णूंचं आणि मोक्ष मिळवून देण्याचं काम हे भगवान शिवांचं आहे आणि मोक्षप्राप्तीसाठी आपल्याला भगवान शिवांची सेवा ही करायची आहे. आणि या महिन्यामध्ये त्यांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच आपल्याला या संधीचा फायदा करून घ्यायचा आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शिवांच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक सेवा, व्रत, वैकल्य, पारायण करत असतो आणि यामध्ये आपण कधीकधी अशा काही वस्तू वापरतो की चुकून जरी या वस्तू आपल्याकडून जर शिवलिंगावर अर्पण केल्या गेल्या तर यामुळे महादेव प्रसन्न होण्याऐवजी ते आपल्यावर नाराज होतात आणि मग आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. उलट दुःख, अडचणी, संकट ही आपल्या आयु आयुष्यामध्ये येतात आणि मनापासून आपण जर सेवा केली तर ती नक्कीच पूर्ण होते. अतिशय साध्याप्रमाणे देखील आपण या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा केली तरीही आपल्यावर ते प्रसन्न होतात. पण चुकून देखील आपल्याला या काही वस्तू शिवपिंडीवर अर्पण करायच्या नाहीत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुळशीपत्र तर हे चुकून देखील श्रावणामध्येच नाही तर इतर केव्हाही तुळशीपत्र हे भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करू नये. तर तुळशी मातेने महादेवांना शाप दिला होता की तुझ्या पूजेमध्ये माझ्या पानांचा वापर होणार नाही आणि त्यामुळेच महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही वापरली जात नाही. तर बघा, जेव्हा आपण श्रावणातच नाही तर इतर कधीही जेव्हा आपण विकत फुलं आणतो तर त्यामध्ये बेलपत्र, फुलं आणि इतर पाने देखील हे असतात आणि त्यामुळेच ते आणताना आपल्याला बघून घ्यायचे आहे. तर बेलपत्र, फुलं हे बाजूला करायचे आहे आणि जे बेलपत्र असतात ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच शिवपिंडीवर ते अर्पण करायचे असतात. बेलपत्र हे तुटलेले किंवा फाटलेले नसावे आणि तीन पानंही देखील असावे. बेलपत्र हे आणल्यानंतर धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच ते अर्पण करायचे आहे. त्यासोबतच बरेच जण शंखामध्ये पाणी भरून शिवपिंडीवर अर्पण करत असतात, तर ते देखील आपल्याला करायचं नाही. तर असं म्हटले जाते की शंखाचूर नावाचा राक्षस होता आणि महादेवांनी त्यांचा वध केला होता. त्याच्या राखेपासून शंख तयार झाला होता आणि अशी त्यामागची कथा आहे आणि त्यामुळे इतर पूजा करताना शंखाचा वापर तुम्ही केला तरीही चालेल, पण महादेवांच्या पूजेमध्ये शंखाने महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करू नका. त्यासोबतच खंडित झालेले तांदूळ, तर पूजा करताना तांदूळ हे आपण अर्पण करत असतो तर ते अर्धवट किंवा खंडित झालेले म्हणजे तुटलेले अस नसावे.
तर तांदूळ हे अखंड असावे. ते जर खंडित झालेले म्हणजे तुटलेले असतील तर त्याचं फळ आपण जी काही सेवा करत असतो, जी काही पूजा करत असतो तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही आणि त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे खंडित झाले ता झालेले तांदूळ हे शिवपिंडीवर अर्पण करू नये. त्यासोबतच बेलपत्र हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि ते चिरलेले किंवा खराब झालेले नसावे. त्यासोबतच दूध, तर दूध देखील हे कच्चा शिवपिंडीवर अर्पण करावे, तापवलेले कधीही नसावे. तर यामुळे महादेव नाराज होतात. यासोबतच आपण महादेवांना वस्त्र अर्पण करत असताना ते पांढरेच अर्पण करावे. त्यासोबतच पांढरी फुलेच अर्पण करावी महादेवांना आणि यामुळे त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असते. त्यानंतर महाशिव मा महादेवांच्या शिवलिंगाजवळ कधीही नारळ फोडू नये किंवा अर्पण देखील करू नये. तर या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. पूजा करताना या गोष्टींची आपल्याला आव आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर महादेवांच्या पिंडीवर थंड पाणी, मध, कच्चं दूध आणि उसाचा रस, तर याने महादेवांच्या पिंडीवर अभिषेक तुम्ही करू शकता. पण या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू चुकून देखील आपल्याला महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायच्या नाही. तर यामुळे आपल्याला वाईट दोष लागले जातात आणि त्यामुळेच या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला मोक्ष मिळण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी या गोष्टींची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे या श्रावण महिन्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.